नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसापासून व्हिडिओ नाही आले, कारण गावाकडे आले. गावाकडे आल्यानंतर चुलीवरचा स्वयंपाक खायला मला खूप आवडतो, कारण खूप चविष्ट असा होतो. गावाकडे थंडी भरपूर आहे, तर चला म्हटलं गरमागरम थंडीमध्ये धपाटे बनवूयात. तर इथे दुधी आणले होते, ते अशा प्रकारे 2 दुधी आहेत. तर आता या दुधीचं आपल्याला अगोदर साल काढून घ्यायचं आहे. तर याचं पहिल्यांदा मी साल काढून घेते दोन्ही दुधीचं. तर पाहू शकताय मी ते दोन्ही दुधीचं आता साल काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता खिसून घ्यायचं आहे. खिसणीने बारीक मोठ्या तुम्हाला आवडेल त्या खिसणीने खिसून घ्या. तर पाहू शकताय मी इथे खिसून घेतलेलं आहे पूर्ण दुधी. याच्यातलं आपल्याला पाणी बिलकुल काढायचं नाही. आता पूर्ण मसाले वगैरे आणि आपल्याला पीठ वगैरे इथे टाकायचं आहे. तर भरपूर सारी मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे टाकणार आहे पीठ. तर इथे अगोदर टाकणार आहे मी ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ आपल्याला पूर्ण यूज करायचं आहे. त्याच्याने खूप चविष्ट होतात. तर इथे ज्वारीचं पीठ आपल्याला जास्त घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ तुम्ही 2 वाट्या घेतल्या तर गव्हाचं पीठ आपल्याला 1 वाटी घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आता पूर्ण आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर जिरे इथे मी खलबत्त्यात ठेचून टाकलेले आहेत, तुम्ही जिऱ्याचे पावडर वगैरे टाकू शकता. त्याच्यानंतर इथे मी एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा टाका, कांद्याने चव छान येते. त्याच्यानंतर हिरव्या मिरची खलबत्त्यात ठेचून मी मोठी घेतलेली आहे, तुम्ही मिक्सरला फिरवून पण घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला कलर येण्यासाठी हळद टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि इथे methi आहे, methi बारीक बारीक चिरलेली आहे. आता थंडी सुरुवात आहे, थंडीमध्ये खूप साऱ्या पालेभाज्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तुम्ही इथे पालक वापरू शकता किंवा इथे methi वापरू शकता. तर इथे methi टाकते मी. तर अगोदर पीठ पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता बेसन पीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी methi टाकली आहे. तर methi आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचे, धुवून घ्यायचे, त्याच्यानंतरच आपल्याला टाकायचं आहे. तर पाहू शकता किती बारीक अशी methi कापून घेतली आहे. तर पानं पानच घ्या, जास्त देठ घेऊ नका. तर अशा प्रकारे आता सगळं मी मसाले वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर जास्त कोरडं कोरडं होत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकू नका, कारण दुधीमध्ये पण मॉइश्चर असतं पाण्याचं, म्हणून जास्त पाणी नाही लागत. तर पाहू शकता पीठ छान मळून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त चुलीला जाळ लावलेला आहे. इथे कापड भिजून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि अशा प्रकारे हातामध्ये आपल्याला हाताला पाणी लावायचं आहे आणि अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे एका कापडावर. मी अशा प्रकारे हाताला पाणी लावते आणि अशा प्रकारे हाताने पसरवत आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे पसरवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर गरम गरम तव्यावर आपल्याला ह्या धपाटा किंवा थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी इथे टाकलेलं आहे. आता सगळीकडून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि पलटवायचं आहे.
मी ते पलटवलेलं आहे. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आणि सगळीकडून धपाटं छान भाजलेलं आहे. चुलीवरची चव खूप वेगळी असते, चवीला खूप चविष्ट लागतं. मी गावाकडे आल्यानंतर चुलीवरचा स्वयंपाक मला खूप आवडतो, मी चुलीवरचंच बनवत असते. तर पहिला धपाटा रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे बनवून घ्यायचे. नक्की ट्राय करा आणि प्लीज सबस्क्राईब करा.